नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. आज एक आपला छान असा डेली vlog आहे. तर आता उन्हाळा चालू झाला आहे, तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये भाज्या खाऊ वाटत नाहीत, तर त्या भाजीबरोबर ती खाण्यासाठी मी छानपैकी असे लिंबू व मिरची याचे छानपैकी अशी उकडलेली मिरची व लिंबू याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार. ती कमी साहित्यामध्ये व कमी वेळेमध्ये तयार होते व खाण्यासाठी खूप छान लागते. त्यामुळे उन्हाळ्यात तुम्हाला भाजी खाऊ वाटेल तर ती रेसिपी नक्की पाहून घ्या. व मी केसवाढीसाठी आता सध्या माझे खूप छा खूप असे केस गळतात, तर त्यासाठी मी घरगुती पद्धतीचे तेल करते, तर तेही पाहून घ्या. जर तुम्हाला त्याची डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी नक्की खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. आपल्या डेली vlog ला सुरुवात करूया.
आजकाल सगळ्यांनाच केस गळतीचा खूप असा त्रास झालेला आहे, तर मी त्यासाठी घरगुती असे रेमेडीज ट्राय करते. तर हे मी छानपैकी असे घरी तेल करणार आहेत. खूप जास्त प्रमाणातही तेल करायचे नाही, अगदी थोडे करायचे. इथे तेलामध्ये जास्वंद, कढीपत्ता, कांदा वगैरे सर्व टाकायचे. याचा डिटेल व्हिडिओची लिंक मी खाली नक्की देते, पहा. सर्व माहितीसहित मी छान असा एक व्हिडिओ बनवला आहे, तर ती न तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या. या तेलामुळे खूप छान असे फायदे होतात. केस गळती कमी होते, नवीन केस येण्यास मदत होते व काळे आपले केस काळे होण्यासही मदत होते. पहा, अशा प्रकारे सर्व टाकून छानपैकी असे त्याला शिजून द्यायचे. तयार झाल्यानंतर पाहू शकता तेल कशा प्रकारे झालेलं आहे. तर मी तर अशाच प्रकारचे तेल लावते. उन्हाळ्यामध्ये आता उकडलेली लिंबू मिरची खाऊ वाटते तर ते करूया. इथे लिंबू मिरच्यांना मी इथे चिरा देऊन घे घेतलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही मीठ भरू शकता किंवा वरूनही मीठ टाकले तरी चालू शकते. व इथे दोन लिंबाच्या दोन ते तीन लिंबाच्या अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. उन्हाळ्यामध्ये भाजी खाऊ वाटली नाही तर अशा प्रकारची उकडलेली मिरची त्याच्याबरोबर तोंडी लावा, खूप छान अशी लागते. इथे दोन च बारीक दोन चमचे मी हळद टाकलेले आहे व दोन चमचे मीठ टाकायचे. मीठ मीठ थोडेसे जास्त टाकले तरी चालू शकते. मीठ व हळद आपल्या लिंबू व मिरचीला लागेल असे सर्व मिक्स करून घ्यावे. हातानेही करू शकता, पण मिरच्या तर खूप तिखट असेल तर हाताची आग होते, तर अशा प्रकारे उलथण्याच्या साहाय्याने करावे. थोड्याशा कमी तिखटच असलेल्या मिरच्या शक्यतो घ्यावे, म्हणजे खायला येतात. यामध्ये आता इथे एक चमचा मी तेल घेतलेला आहे. तेल चांगले तापले की त्यामध्ये एक गड्डी ठेचलेला लसूण घ्यावा. हा लसूण चांगला खरपूस खरपूस असा छान असा भाजून घ्यावा. लसूण खूप भाजला छान भाजला म्हणजे चव खूप छान अशी येते. लसूण भाजला की त्यानंतर आपण मीठ व हळद लावून ठेवलेले लिंबू व मिरची यामध्ये टाकून छानपैकी असे कमी गॅसवरती चांगली मिरची उकडेल अशा प्रकारे त्याला पाच ते दहा मिनटं भाजून घ्यावे.
पाच ते दहा मिनटामध्ये मीठ पाणी सुटतं व आपली छान अशी मिरची उकडली जाते. पाणी जर सुटले नाही तर एक चमचा पाणी तुम्ही टाकू शकता. पाहू शकता अशा प्रकारे आता थोडेसे खाली लागलेले आहे, पण छान अशी उकडते. तर पाहू शकता अशा प्रकारे तयार झाली आहे आमची लिंबू व मिरची. खाण्यासाठी खूप छान अशी लागते, नक्की ट्राय करा. त्यानंतर आता उन्हाळा चालू झाला आहे तर आपल्याला वर्षभराचा मसाला करणार आहे, तर मी तुमच्याबरोबर ते नक्की शेअर करेल. तर आता मिरच्या आमच्याच घरच्या मिरच्या आहेत, तर त्या निवडण्याचे काम चालू आहे. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की आमचा घरगुती मसाला आम्ही कसा करतो ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.